शक्तीपीठातून पन्नास हजार कोटी हाणण्याचा तुमचा डाव, सत्ता जाताच ही जनता पायाखाली तुडवायला मागे पाहणार नाही. गिरीश फोंडेंना निलंबित करताच राजू शेट्टी आक्रमक. उपमुख्यमंत्री eknathshinde यांचा नुकताच कोल्हापूर दौरा पार पडला. तत्कालीन मुख्यमंत्री असताना eknathshinde यांनी शेतकऱ्यांचा विरोध असेल तर शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही अशी भूमिका विधानसभा निवडणुकीपूर्वी घेतली होती. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महायुतीचे सर्वच्या सर्व आमदार निवडून आलेले आहेत आणि मात्र महायुती पुन्हा एकदा सत्तेत येताच शक्तीपीठाबाबत धोरण बदललं असून कोणत्याही परिस्थितीत शक्तीपीठ करायचा असा निर्धार सरकारकडून व्यक्त केला जातो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा बारा जिल्ह्यातून विरोध असताना शक्तीपीठ रेटला जात असताना शेतकरी सुद्धा आक्रमक झालेला आहे. दरम्यान कोल्हापूरमध्ये सुद्धा अत्यंत आक्रमक पद्धतीने शक्तीपीठला विरोध होत आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर eknathshinde दोन दिवसांपूर्वी कोल्हापूर दौऱ्यावर येत असल्याने शक्तीपीठ विरोधक आंदोलकांनी यावर विरोध करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र त्यापूर्वीच कार्यकर्त्यांची धरपकड करून त्यांचा विरोध मोडून काढण्यात आला. दरम्यान या विरोध करणाऱ्यांमध्ये शक्तीपीठ आंदोलनातील गिरीश फोंडे यांचाही समावेश होता. त्यांनी सुद्धा कुणाल कामराच्या विडंबन गीताचा संदर्भ देत eknathshinde यांच्यावर तोफ डागली. तसेच याच गाण्यांमध्ये शेतकऱ्यांचे शब्द घालून विरोध करणारे असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. मात्र आता गाणी गिरीश फोंडे मनपा शिक्षक असल्याने त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आणि त्यांचे तडकाफडकी निलंबन झाल्याचं शेतकरी आंदोलक यांनी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi.